मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शारदा धक्क्याने तू आधीपासूनच जीवाला ओळखत होतीस का असं काव्याला विचारते. तर तेव्हा काव्या हो आई असं शारदाला सांगते आणि नंदिनीताई आणि पार्थचं लग्न ठरलं त्याच्या आधीपासूनच आम्ही एकमेकांना ओळखतो असं सांगते आणि प्रेम होतं आमचं एकमेकांच्यावरती. जीवाने आमच्या लग्नाबद्दल बोलायचा खूप वेळेला प्रयत्न केला पण मी त्याला ओरडायचे असं सांगते. तर तेव्हा शारदा पण मग आधी का नाही सांगितलंस असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या काय सांगणार होते मी, कारण बाबांना वेल सेटल्ड मुलगा हवा होता ना, म्हणून आम्हीच ठरवलेलं होतं जोपर्यंत माझं सगळं शिक्षण पूर्ण होत नाही आणि जोपर्यंत जीवा स्वतःच्या पायावरती भक्कमपणे उभा राहत नाही तोपर्यंत आपल्या बाबतीत कोणालाच काहीच सांगायचं नाही असं ती म्हणते. तर तेव्हा शारदा पण निदान लग्नाला उभा केलं होतं ना तेव्हा तरी सांगायचं होतं ना असं म्हणते. तर तेव्हा काव्या अगं आई तू हे काय बोलत आहेस, तुला माहिती आहे ना माझं लग्न कुठल्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे, किती गोष्टी घडत होत्या तेव्हा आपली ताई गायब झाली होती, पार्थ अडकले, लग्न मंडपामधली सगळी माणसं एकतर मला मारायला तयार होती नाहीतर लग्न कर म्हणून माझ्या पाया पडत होती, मग अशा वेळी काय करायचं होतं मी असं ओरडत विचारते. आणि समाज, कुटुंब, रीती नाती कशा कशाचं प्रेशर नाही टाकलं तुम्ही माझ्या अंगावरती आणि कसं बोलणार होते मी, काहीसुद्धा सुचत नव्हतं मला आणि कसं सांगणार तुम्हाला, कुठल्या तोंडाने सांगणार, ज्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं होतं ना तो सुद्धा तिथं नव्हता आणि ताईबद्दल आपल्याला काहीसुद्धा अंदाज नव्हता, पण जीवाचं माहिती होतं आपल्याला तो परत येणार होता आणि नेमका तो सुद्धा ताईला शोधायला गेला, वेळेत येऊ शकला असताना पण उशीर झाला त्याला यायला आणि सगळ्यालाच उशीर झाला असं सांगते. तर तेव्हा शारदा अरे देवा काय घडलं हे आमच्या हातातून आणि वाटलं होतं आपण जो निर्णय घेत आहोत ना त्यामुळे दोन्ही मुलीसुद्धा सुखी होतील, पण एकाच वेळी दोन्ही मुलींची आयुष्य बर्बाद होणार आहेत हे माहिती असतं ना तर हे केलंच नसतं असं म्हणून जोराने रडू लागते. तर तेव्हा काव्या तिला आपल्या जवळ घेते आणि तू शांत हो, पण आता तुला हे कळालं आहे ना, जे झालं ते विसरून जा, पण आता कळालं आहे ते समजून घे प्लीज, मला समजून घे अशी विनवणी करू लागते. आणि आता कळत आहे ना तुला मला का नाही जायचं त्या घरामध्ये, आणि आता कळत आहे ना तुला मला किती अवघड आहे त्या घरामध्ये राहणं, आणि प्लीज तू समजून घे आई असं परत परत बोलत असते. आणि तू मगाशी मला काय म्हणाली होतीस, बिचारी आपली नंदिनी ताई काय अवस्था होत असेल तिची, ज्याच्याबरोबर तिचं लग्न ठरलेलं होतं तिच्या बहिणीबरोबर रोज त्याला बघावं लागणार आहे, कसं सहन करणार आहे ती असंच म्हणाली होतीस ना. मग आता आई माझा विचार कर, माझ्या प्रियकराला माझ्या बहिणीचा नवरा म्हणून बघावं लागणार आहे मला, ज्याच्याबरोबर मी संसाराची स्वप्न रंगवलेली होती तो जीवा माझ्या ताईबरोबर संसार करणार आहे, ते सुद्धा माझ्यासमोर. विचार करना आई, माझी काय अवस्था होईल, असं म्हणून दोघेसुद्धा मोठ्याने रडू लागतात. आणि शारदा तर स्वतःला खूपच त्रास करून घेत असते आणि बाळा मला कल्पनासुद्धा करवत नाही आणि म्हणूनच तू लग्नाला नाही म्हणत होतीस आणि आम्ही कोणीसुद्धा तुझं काहीसुद्धा ऐकून नाही घेतलं, खरंच खूप मोठी चूक झाली आहे आमच्या हातातून, असं म्हणून चक्क काव्यासमोर हात जोडते आणि मला माफ कर, अजाणतेपणी खूप मोठा अन्याय केलेला आहे तुझ्यावरती, असं ती सांगते. आणि नंदिनी आणि पार्थचं तर अरेंज मॅरेज होतं, पण तू आणि जीवा एकमेकांच्यावरती प्रेम करत होतात असं म्हणून रडायचं थांबतच नाही आणि खूप मोठी चूक झाली, खरंच चुकलं असं म्हणून परत परत हात जोडते. आणि आम्ही एकाच नाही तर दोन्ही मुलींच्यावरती अन्याय केलेला आहे, यासाठी आयुष्यभर अपराधी वाटत राहील, पण तू हे कुणाला तरी सांगायला हवं होतंस ना, निदान मला किंवा बाबांना किंवा पार्थला तरी सांगायला हवं होतंस ना, असं ती म्हणत असते. तर तेव्हा काव्या थोडी भडकते आणि काय चाललेलं आहे तुम्हा सगळ्यांचं, सगळेजण मलाच दोष देत आहेत आणि तिकडे जीवासुद्धा मलाच दोष देत आहे की मी का नाही सांगितलं आमच्याबद्दल, आणि आता तू सुद्धा मलाच दोष देत आहेस की मी का नाही सांगितलं सगळ्यांना. आणि आई आठवून बघ त्या दिवशी काय झालं होतं ते, बोलू दिलं होतं का तुम्ही मला, एक तरी संधी दिली होती का मला बोलायची? आणि माझ्या जागी येऊन विचार कर, भर मंडपामध्ये चार चौघांच्यामध्ये माझे बाबा माझे पाया पडले आहेत आणि माझ्या पायाशी डोकं टेकवलं त्यांनी, मग कशी बोलणार होते मी, कसं सांगणार होते तुम्हा सगळ्यांना हे? आणि तू तर रडत होतीस ना, फक्त रडत होतीस, तू आलीस माझ्यासोबत बोलायला, पण तू घेतलंस का माझी बाजू? पार्थसोबतसुद्धा नाही बोलू शकले, कारण ते सुद्धा टेन्शनमध्येच होते, तिथली सगळी माणसं त्यांनासुद्धा मारायला उठली होती, मग त्यांच्याशी बोलून काय उपयोग होता? आणि सतत वाटत होतं मला तुमच्यासोबत बोलावं, तुम्हाला हे सगळं सांगावं, पण परिस्थितीने माझं तोंड शिवलेलं होतं म्हणून नाही बोलू शकले मी, त्यामुळे तुम्ही आता मला दोष देऊ नका कोणीसुद्धा आणि मला मोकळीक द्या असं बोलते. तर तेव्हा शारदा काव्यासमोर हातच जोडते. तर तेव्हा काव्या शारदाचे हात पकडते आणि आई हे तू काय करत आहेस, तू थोडी शांत हो, मला माफी नको आहे कोणाचीच, मला फक्त ही झालेली चूक सुधारलेली हवी आहे आणि हे लग्न मोडायला हवं आहे असं अखेर सांगून टाकते. तर तेव्हा शारदाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा काव्या माझं लग्नसुद्धा मोडायला हवं आहे आणि ताईचं सुद्धा लग्न मोडायला हवं आहे असं ती बोलते. आणि आता तुला कळालेलं आहे ना आई, आता आपण हे सत्य सगळ्यांना सांगायला हवं, मी आता पार्थला सांगते माझं जीवावरती प्रेम आहे असं म्हणून चाललेलीच असते.
तर तेव्हा शारदा तिला थांबवते आणि मला माहिती आहे आमच्या हातातून खूपच मोठी चूक झाली आहे आणि ती सुधारायला पाहिजे आहे. हे लग्न निभावणं म्हणजे तुमच्या दोघींची अग्निपरीक्षाच आहे आणि मी तुम्हाला दोघींना या आगीमध्ये लोटणार नाही असं ती सांगते आणि तुम्हाला मनाविरुद्ध संसार करायला लावणार नाही असं सुद्धा बोलते. आणि ते बोलल्यानंतर अखेर काव्या थोडी खुश होते आणि आईला मिठीच मारते आणि आई thank you, हे लग्न झाल्यापासून आज मला जे हवं होतं ना ते ऐकलेलं आहे मी आणि तुला माहिती नाही आज तू माझ्या मनावरचं केवढं मोठं ओझं हलकं केलेलं आहेस असं म्हणून परत परत तिचे आभार मानू लागते. तर तेव्हा शारदा थोडं थांबते आणि बाळा हे जर ओझं तुझ्या बाबांच्या डोक्यावरती आलं आणि त्यांना कळालं की त्यांनी केवढी मोठी घोडचूक केलेली आहे तर काय होईल असं म्हणते. तर तेव्हा काव्या म्हणजे काय असं विचारते. तर तेव्हा शारदा त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होईल आणि तुम्ही चौघेजण बसून बोला, आपापसामध्ये ठरवा काय आहे ते आणि नंदिनी आणि पार्थला सुद्धा हे सगळं समजावून द्या आणि मग जे काही घडेल ना ते तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सांगा. तोपर्यंत मी बाबांच्या मनाची तयारी करते, पण आता तू इथं कोणाला काहीसुद्धा सांगू नकोस, मी हात जोडते पण असं अचानक नको सांगूस असं बोलतच असते. इतक्यात मित्रांनो मागून नंदिनी येऊन तिथं उभी असते आणि काय नको सांगूस असं म्हणून आतमध्ये येते. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा एकदमच शांत होतात आणि शारदा आपले डोळे पुसत असते. तर तेव्हा नंदिनी काय झालेलं आहे आई आणि काव्याला काय सांगितलेलं आहेस आईला असं विचारते आणि काय झालेलं आहे तुम्ही दोघी बोलत का नाही असं म्हणते. तर तेव्हा शारदा काही सुद्धा नाही असं नंदिनीला म्हणते आणि मी हिला सांगत होते की इतक्यामध्ये तुझ्या मनात जे आहे ना ते कोणाला सुद्धा सांगू नकोस आणि बाबांना तर नकोच असं ती म्हणते. तर तेव्हा नंदिनी काव्याला काय सांगितलेलं आहेस आईला, तू डिवोर्स वगैरे घेणार आहेस का असं ती विचारते. तर तेव्हा काव्या शांतच असते. तर नंदिनी परत काव्यासमोर हात जोडते आणि आता आईला सांगितलेलं आहेस पण प्लीज बाबांना सांगून त्यांना टेन्शन देऊ नकोस असं म्हणते आणि चल खाली वाट बघत आहेत सगळे असं म्हणते आणि तिला हाताला धरून घेऊन जात असते. तर तेव्हा काव्या परत परत मागे वळून आईकडेच बघत असते आणि अखेर तिथून निघून जाते. तर तेव्हा शारदा आपल्या हातामध्ये असलेल्या लॉकेटकडे ती बघतच बसते आणि तिला खूपच त्रास होत असतो. तर त्यानंतर त्या दोघीसुद्धा खाली येतात. तर पार्थ त्या दोघी आल्यानंतर धनंजयला आम्ही आता येतो असं सांगतो. तर तेव्हा आरुषी नंदिनीला मिठीच मारते. तर तेव्हा नंदिनी आरुषीला आईबाबांची काळजी घेशील ना आणि अभ्यास करशील ना असं विचारते. तर तेव्हा आरुषी हो असं सांगते. तर तेव्हा धनंजय पार्थला आमची काव्या जरा अल्लड आहे, थोडं सांभाळून घ्या तिला असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी धनंजयला बाबा येते असं म्हणते आणि बाबांचा निरोप घेते. तर तेव्हा जीवा आणि नंदिनी एकत्र जोडीने धनंजयला नमस्कार करतात आणि त्यानंतर जाऊन शारदाला सुद्धा जोडीने नमस्कार करतात. तर तेव्हा काव्याला मात्र खूप त्रास होत असतो आणि आता तो त्रास शारदाला सुद्धा जाणवत असतो. तर त्यानंतर सर्वजण काव्याकडे बघू लागतात. तर तेव्हा पार्थ पाया पडतो असं म्हणून एकट्यानेच धनंजयचा आशीर्वाद घेतो आणि परत जाऊन एकट्यानेच शारदाचा सुद्धा आशीर्वाद घेतो. तर तेव्हा काव्या तशीच कोणाबरोबर न काही बोलता आपलं तोंड दुसरीकडे करून उभी असते. तर त्यानंतर पार्थ तिच्याजवळ जातो आणि इशारा करून चल असं तिला सांगतो आणि त्यानंतर पार्थ आणि जीवा पुढे निघून जातात. तर नंदिनी काव्याजवळ जाते आणि काव्या चल असं तिला म्हणते आणि तिला घेऊन जाते. तर तेव्हा त्या दोघी तिथून गेल्यानंतर शारदाला चक्क चक्करच येऊ लागते, कारण तिला फारच मोठा धक्का बसलेला असतो आणि ती आतून पार हादरून गेलेली असते. तर तेव्हा धनंजय तिच्याकडे जातो आणि शारदा तुला काय होत आहे, तुझा चेहरा असा का दिसत आहे, मला सांग ना तुला काय होत आहे असं विचारतो. तर तेव्हा शारदा स्वतःला सावरते आणि काही नाही, मी ठीक आहे असं सांगते. तर तेव्हा धनंजय मुली येऊन गेल्या, मला बरं वाटलं, शिवाय दोन्ही जावई आले म्हणजे इतके नाराज नाहीत ते असं म्हणतो. तर तेव्हा आरुषी पण सगळी नाराजी काव्यानेच दाखवली आणि बाबा मला असं खूप वाटत आहे की काव्या खूपच डिस्टर्ब्ड आहे असं ती सांगते आणि आई तुला काय वाटतं असं विचारते. तर तेव्हा मात्र शारदा तशीच शांत असते. तर दुसरीकडे मित्रांनो ते चौघेसुद्धा घरी जायसाठी कारमधून चाललेले असतात. तर तेव्हा पार्थला ज्यावेळेस त्याचं आणि जीवाचं भांडण झालेलं असतं आणि जीवा त्याला म्हणालेला असतो की ती आता नंदिनी जीवा देशमुख आहे, तो क्षण त्याला आठवत असतो आणि त्या टेन्शनमध्येच तो गाडी चालवत आरशामधून नंदिनीकडे बघत असतो. तर त्यानंतर नंदिनी समोरचा आरसा बाजूला घेऊन तो काव्याकडे बघू लागतो आणि काव्या रडतच असते. आणि तेव्हा काव्याला ज्यावेळेस जीवा म्हणालेला असतो की हल्ली मला रसगुल्ले पचत नाहीत आणि यापुढे रसगुल्ला नकोच, तो क्षण तिला आठवत असतो आणि तिला त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तर जीवाला ज्यावेळेस नंदिनी त्याला फ्रॉन्स वाढत असते आणि तेव्हा काव्याने तिला अडवलेलं असतं आणि तेव्हा नंदिनी म्हणालेली असते की काही गोष्टी आपल्याला सोसत नाहीत तर आपल्यापासून लांबच ठेवलेल्या बऱ्या, तो क्षण त्याला आठवत असतो. आणि नंदिनीला ज्यावेळेस ती आरुषी आणि काव्याला म्हणालेली असते की मला पण तुमच्या मिठीमध्ये घ्या ना, तो क्षण तिला आठवत असतो. आणि त्यानंतर काव्याला शारदा ज्यावेळेस म्हणालेली असते की हे लग्न निभावणं म्हणजे तुम्हा दोघींची अग्निपरीक्षाच आहे आणि मी माझ्या मुलींना या आगीमध्ये लोटणार नाही आणि तुम्ही चौघेजण बसून बोला, आपापसामध्ये काय आहे ते ठरवा असं सांगितलेलं असतं. तो क्षण तिला आठवत असतो आणि त्या विचारातच काव्या एकदमच गाडी थांबवा, मला बोलायचं आहे तुमच्याशी असं जोराने ओरडते. तर तेव्हा पार्थ अचानकच गाडी थांबवतो आणि काय झालं असं विचारतो. तर तेव्हा काव्या तुम्ही तिघंसुद्धा गाडीमधून खाली उतरा, मला आत्ताच्या आत्ता तुमच्यासोबत बोलायचं आहे असं म्हणते. तर तेव्हा त्या तिघांनासुद्धा धक्काच बसतो. तर नंदिनी काव्याला हा काय वेडेपणा आहे असं विचारते आणि घरी जाऊन बोलूयात ना आपण, आता इथे रस्त्यावरती कशासाठी असं म्हणत असते.
तर तेव्हा काव्या, नाही ताई, घरी जाऊन बोलायचं नाही, इथंच बोलायचं आहे. सगळ्यांच्या नजरा आपल्यावरतीच असतात घरामध्ये, मला घरी नाही बोलता येणार, मला इथंच बोलायचं आहे, प्लीज तुम्ही सगळे खाली उतरा असं म्हणते. तर तेव्हा जीवा मनातल्या मनामध्ये काव्या काय सांगायला निघालेली आहे, आमच्याबद्दल सांगायला निघाली आहे का? आणि जेव्हा बोलायचं होतं ना तेव्हा गप्प राहिली आणि आता सगळ्या जगाला ओरडून सांगायला निघाली आहे आणि आता काहीसुद्धा झालं ना तर मी खाली उतरणारच नाही असं तो बोलत असतो. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्वजण खाली उतरतात. तर तेव्हा पार्थ काय सांगायचं आहे तुला असं विचारतो. तर तेव्हा काव्या मला हे लग्न मान्य नाही असं सांगते. तर तेव्हा पार्थ हे सांगण्यासाठी तुम्ही सगळ्यांना इथं उतरवलेलं आहे का, आणि जे कारण आहे ना ते सगळ्यांना माहिती आहे असं तो बोलतो. तर तेव्हा काव्या अजून एक महत्त्वाचं कारण आहे असं म्हणते आणि जीवाकडं बघते. तर तेव्हा जीवा खूपच घाबरून जातो. आणि मित्रांनो, काव्याने बहुतेक सर्वांना जीवा आणि तिच्याबद्दल सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.